या माध्यमातून एकच आवाहन करेल की लोकांनी इथून पुढं आता कोणावर अवलंबून राहायचं हे जग राहिलेलं नाही, स्वतः डिपेंड व्हायचं हे जग झालेलं आहे की स्वतः पॉलिसी असली पाहिजे. स्वतःचं आपलं जे काही सुख आहे, दुःख आहे, या पॉलिसीच्या माध्यमातून इथं पूर्ण होऊ शकतं. त्याच्यासाठी मेडिक्लेम पॉलिसी अत्यंत गरजेची आहे. त्याच्यासोबत स्वतःचा इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. त्या व्यक्तीवर पूर्ण फॅमिली अवलंबून असतो. जर घरातला करता माणूस देव न करू जर गेला, काही प्रॉब्लेम आला, आता आम्ही रोज तेच फेस करतोय, तर ते परिवार फार विस्कटून जातो, काही राहत नाही त्याच्यापाशी. तर त्याच्यासाठी हा मी मोठा प्रयत्न केला आहे. याचा सर्व जनतेने आता फायदा घ्यायचा आहे.
या कार्यालयाच्या माध्यमातून जनतेला काय काय असे फायदे होऊ शकतात तुमच्या माध्यमातून?
इन्शुरन्स सोबत आम्ही काय केलं, आता मोटर इन्शुरन्स पण चालू केलं. फॅक्टरी इन्शुरन्स असेल, MIDCचा मोठा भाग, शेंद्रा MIDC असेल, बिडकीन MIDC, या भागामध्ये फार मोठ्या लेवलला फॅक्टरी आज उभा राहिलेली आहे. तर यांना इन्शुरन्सची गरज आहे. कुठं ऑनलाईन इकडे तिकडे न जाता लक्ष्मण चव्हाण आपला माणूस आहे, 22 वर्षापासून या क्षेत्रात समर्पित झालेला माणूस आहे. इकडं त्यांनी यावं आणि मी त्यांच्यासाठी आहे, सेवेसाठी कटिबद्ध आहे.
आपला पत्ता सांगा.
रेणुका माता कमान समोर, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर. सोपा आणि साधा पत्ता आहे माझा. Thank you.